आणि एक महत्त्वाची बातमी हाती येते, ते शेतकरी संपावर गेल्यामुळे दुधाचं संकलन कमी झालंय. अनेक ठिकाणी प्रामुख्यानं सांगली, कोल्हापूर, साताऱ्याकडनं येणारे ट्रक रोखून धरण्यात आले, दुधाचे टँकर रोखून धरण्यात आलेत आणि आता दुधाची आयात करण्याचा निर्णय सरकारनं घेतल्याचं कळतं. अविनाश ढेगसकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अविनाश, काय माहिती आहे?
मिलिंद, आपली Mumbai आणि आजूबाजूच्या परिसरात अंदाजे दुधाची मुंबईतली गरज ही अंदाजे साठ लाख लिटर पर्यंत आहे अशी माहिती कळते. तसंच या संपामुळे जो दुधाचा महत्त्वाचा पट्टा आहे जसं नाशिक, नगर, पुणे किंवा कोल्हापूर, सातारा इथे सगळ्यात मोठं शेतकरी संपाचा फटका तिकडे बसलेला आहे. दुधाची आवक आहे ती तिकडे थांबवलेली आहे, कारण शेतकऱ्यांनी या संपामुळे जे संकलन त्या दूध केंद्रावर होतं ते त्यांनी केलेलं नाहीये. त्यामुळे जे उर्वरित जे एक दिवस अगोदर साठवलेलं दूध होतं ते फक्त मुंबईच्या दिशेने येऊ शकतं. पण उद्यापासून जे शेतकरी एक थेंबही दूध दूध संकलन केंद्रात देणार नाहीत किंवा डेअरीमध्ये ठेवणार नाहीयेत, त्यानंतर मात्र मोठ्या प्रमाणावर दुधाची टंचाई Mumbai आणि आजूबाजूच्या परिसरात जाणवू शकते अशी माहिती मिळते. पण याच्यावर तोडगा म्हणून आपल्या बाजूचं राज्य असलेलं गुजरात, तिथून मोठ्या प्रमाणावर दूध Mumbai किंवा आजूबाजूच्या परिसरात आणण्याचे प्रयत्न चालू आहेत. अंदाजे असा आकडा आहे की अकरा लाख लिटर अमूलचं दूध दररोज मुंबईच्या दिशेने येतं. त्यात अजून वाढ करून या दुधाचा पुरवठा Mumbai आणि आजूबाजूच्या परिसरात करण्याची शक्यता आहे.
अविनाश, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.